दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
एक धक्कादायक घटना समोर येत आहे. भर दिवसा नवीन Nashik सिडकोतील त्रिमूर्ती चौक येथील पेठे हायस्कूल जवळ एकावर कोयता आणि चॉपरने वार केल्याची घटना घडली आहे. तर प्रेम प्रकरणातून या तरुणावर हल्ला झाल्याची माहिती आहे. या घटनेची माहिती मिळताच अंबड police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक राकेश हांडे यांच्या टीमसह घटनास्थळी पोहोचले होते. या हल्ल्यात फिर्यादी किरकोळ जखमी आहे. तर घटनास्थळावरून पोलिसांनी एक ॲक्टिवा दुचाकी तसेच चॉपर देखील ताब्यात घेतला आहे. दरम्यान दोन विधी संघर्षित बालकांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास अंबड police करत आहेत. मात्र भर दिवसा अशी घटना घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.